हम शरीफ क्या हुए, गली के कुत्तों ने भौंकना शुरू किया. रुपाली ठोंबरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आणि त्यानंतर काही वेळातच थेट Shrikant Shinde, जे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार आहेत, त्यांच्यासोबतचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीमध्ये काही फूट पडली आहे का? कारण रुपाली ठोंबरे सातत्याने त्यांच्या सोशल मीडियामधनं अनेक वेळा व्यक्त होताना दिसतात. नेमकं त्यांच्या मनात चाललंय काय हे जाणून घेण्यासाठी स्वतः रुपाली ठोंबरे आहेत. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावरच्या पोस्ट असतील किंवा थेट अजित पवारांच्याकडे जाऊन तुम्ही तक्रार करणं असेल आणि त्यासोबतच रुपाली चाकणकरांच्या विरोधातली तुमची भूमिका, या तिन्ही गोष्टी जर आपण बघितल्या तर सातत्याने चर्चेत आहेत. नेमकं तुमच्या मनात चाललंय काय? पक्ष बदलाचे काही चिन्ह आहेत का?
एक तर लक्षात घ्या, Rupali Patil Thombare ही निर्भडपणे, अभ्यासू, आक्रमकपणे काम करणारी कार्यकर्ती आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आल्यानंतर मला माझे नेतृत्व, आमचे नेते माननीय अजितदादा यांनी खूप संधी दिली. त्या पद्धतीने आज 3-3.5 वर्ष काम करत आले. पक्षामध्ये इंटरनल कुरघोडी फार वेगळ्या आहेत, मी अजून त्याच्यावर कोणतं भाष्य केलेलं नाही आहे. परंतु गेल्या 8-15 दिवसात तुम्ही ज्या काही गोष्टी बघतायत की प्रवक्त्याच्या फेरपदी निवड करत असताना जे राजकारण झालं, ज्यांचे बाल हट्ट, स्त्री हट्ट पुरवण्यासाठी ज्या ज्या नेत्यांनी जे केलं, ठीक आहे ते केलं, मी निवड समजू शकते की निवड प्रांत अध्यक्ष जे आहेत की त्यांना नसेल आम्ही प्रवक्तेपद नको हवं असेल तर, परंतु ज्या पद्धतीने मलाच म्हणजे मला तर जर एवढा त्रास देऊ शकतात तर विचार करा इतर महिलांना किती त्रास दिला असेल. मी अजून त्या गोष्टीवर वक्तव्यावर आले नाही, कारण का माझा माझ्या नेत्यांवर, माननीय अजितदादांवर, खासदार सुनेत्रा वहिनींवर तेवढीच निष्ठा, तेवढंच प्रेम आहे. परंतु जर जाणीवपूर्वक काही लोक म्हणजे चाकणकरांच्या गोष्टींमुळे जर त्रास देणार असतील तर तो त्रास सहन करून तिथं थांबण्यात अर्थ नाही, एक मन माझं त्या पद्धतीने म्हणतं. राहिला माझा माझ्या नेतृत्वाशी अजितदादांशी अजून कोणता क्लिअर याच्यामध्ये संवाद नाही. नगरपालिका नगर परिषदाची धामधुमी चालू आहे, लोकप्रतिनिधी असल्यामुळे आम्हाला जाण आहे की बाबा ह्या सगळा प्रकार होत असताना ऑलिम्पिकची निवडणूक होती, त्यांची दादांची निवडणूक होती, त्याच्यानंतर अचानकपणे काही घरच्या भेदीच्या लोकांनी विनाकारण जे काही दादांच्या मागे पार्थदादांचा विषय तो आणल्यानंतर तो विषय एक होता. कसं असतं की या सगळ्याचं गांभीर्य आमच्यासारख्या काम करणाऱ्या नेत्यांना कळतंय. आमचा नेता दिवस रात्र लढतोय लोकांसाठी, सकाळी 6-6 वाजता येतोय आणि त्यातनं जर काही बिनकामाची लोकं जाणीवपूर्वक प्रांत अध्यक्षांना काहीतरी चुकीचं सांगून त्यांना हाताशी धरून जर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना नाहक त्रास देत असतील, आता प्रवक्तेपद तर फेरनिवड त्यांनी नाही केली मान्य, पण ती निवड न करताना जाणीवपूर्वक ज्या बातम्या लावल्या त्याच्यावर माझा आक्षेप आहे.
तुम्ही जसं म्हणताय की ज्या दिवसापासून तुम्ही घड्याळ हातात बांधलं त्या दिवसापासून तुमचा अजितदादांच्या प्रती असलेला आदर जो आहे तो कायम आम्ही देखील पाहिला. जेव्हा जेव्हा Ajit Pawar त्यांच्या पक्ष कार्यालयात येतात तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी भेटायला जाता.
त्यांच्या ज्या सगळ्या सूचना आहेत, त्यांचे जे आदेश आहेत ते तुम्ही अनेक वेळा पाळताना सुद्धा दिसता. अशा काय गोष्टी झाल्यात, जसं तुम्ही आत्ता बोलताना म्हणालात की स्त्री हट्ट पुरवला जातोय, बालहट्ट पुरवला जातोय, मग हे प्रांताध्यक्षांना दिसत नाहीये का? त्यांना तुम्ही स्वतःहून का नाही सांगितलं?
नाही, माझा प्रांत अध्यक्षांना सांगण्याचा विषय म्हणजे त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. सुरुवातीला मी त्या गोष्टी त्यांना सांगितल्या होत्या. रुपाली पाटील ठोंबरेची चूक काय की बाबा एक व्यक्ती एक पद द्या, तुम्ही इतर महिलांना सामावून घ्या. इतर महिला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये माननीय अजितदादांच्या कार्यकर्त्या भगिनी सक्षम काम करणाऱ्या आहेत, त्यांना सामावून घ्या. हे बोलणं रुपाली पाटीलची चूक आहे असं चाकणकरांना वाटतं. आणि म्हणून चाकणकरांनी जे काही प्रांत अध्यक्षांच्या माध्यमातून, इव्हन तुम्हाला मी सांगते की जी काही पदं दिली जातात, मग ती युवक असो, युवती असो किंवा कोणी असो, की मग ह्या मॅडम प्रांत अध्यक्षांकडनं त्याच्यावर स्थगिती आणली जाते. त्या स्थगितीवर 6-6, 7-7 महिने पदाधिकारी थांबतात. ठीक आहे, त्यांचं दादांवरचं असलेलं हे प्रेम आहे, पण हे किती दिवस चालणार? आणि सेम रुपाली पाटील ठोंबरे खरं बोलते, दादांच्या प्रतीतली प्रामाणिक भूमिका पार पाडते, हे जर बघवत नसेल आणि त्याच्यातनं त्यांच्या ऐकून गैरसमजुतीतनं किंवा गैर या ह्याच्यातनं प्रांताध्यक्ष जर ही वागणूक मला देणार असतील तर मी एवढी लाचार स्त्री नाही की काम न करता निर्लज्जवानी तोंड घेऊन फिरायचं आणि मीच नेता म्हणायला. मी खरंच सांगते तुम्हाला, मी हाडाची कार्यकर्ती आहे. माझं जे नेतृत्व घडलेलं आहे हे लोकांची कामं करून त्यांच्या प्रेमातनं घडलेलं आहे आणि माझ्या नेत्यांवर माझा पूर्ण विश्वास आहे. परंतु या पालिका झाल्या म्हणजे नगरपालिका झाल्यानंतर जे काही निर्णय घेतील त्याच्यासाठी, कारण का संवाद झालेला नाहीये माझा आणि माझ्या नेत्याचा पूर्णपणे, तो झाल्यानंतर मी माझी भूमिका स्पष्टपणे सांगणार आहे आणि ज्या कुरघोडी केल्या, कुणी केल्या, कशा केल्या याही सांगणार आहे.
मग हाच तो स्त्री हट्ट आहे का? तुम्ही जसं म्हणताय की डायरेक्टली की रुपाली चाकणकरांनी तुमच्याबद्दल कुरघोड्या केल्या आहेत, इनडायरेक्टली तुम्ही त्यांचं नाव डायरेक्टली तुम्ही नाव घेताय, पण इनडायरेक्टली तुमचा जो स्त्री हट्टाचा विषय आहे हा जेव्हा त्यांच्यापर्यंत पोचतो तेव्हा तुम्ही आधी प्रवक्ते होत्या, आजही तुम्ही पक्षात आहात, या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्ही तुमच्या वरिष्ठ नेत्यांशी, अजितदादांशी संवाद साधत नाही?
मी अजितदादांकडं या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु ही जी काही निवडणुकीची धामधुमी आहे त्याच्यानंतर त्याच्यावर आमचं जे काही दादांना निर्णय घ्यायचा आहे ते दादा निर्णय घेतील. कारण का Rupali Patil Thombare रोखठोक भूमिका मांडते, कायद्याची भूमिका मांडते, ती कुणाची मांडणार? मी माझे राष्ट्रीय नेते अजितदादांची मांडणार. जर समजा चाकणकर चुकल्या आणि मी त्यांची ती चुकीची भूमिका का मांडायची आणि कशासाठी मांडायची याचं उत्तर मला प्रांताध्यक्षांनी द्यावं. तुम्ही जर जशा त्या नेत्या आहेत, त्या पदाधिकारी आहेत, तसं मी नेते आहे, मी पदाधिकारी आहेत, अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या महिला आहेत, परंतु जाणीवपूर्वक चाकणकरांनी प्रांताध्यक्षांना हाताशी धरून जर या गोष्टी करत असेल तर मी या गोष्टींना भीक घालणारी नाही. मी अजितदादांच्या पक्षाची कार्यकर्ती म्हणून आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे. माझ्याकडं माननीय अजितदादांनी जे कार्याध्यक्षपद दिलेलं आहे ते जरी चाकणकरांना तटकऱ्यांकडनं माझं काढून घ्यायचं असेल तर त्याचा राजीनामा मी माननीय अजितदादांकडं पाठवणार आहे. मला प्रांत अध्यक्षांकडनं कोणतंही पद नको, तुम्हाला काय पदं द्यायची आहेत ती द्या, कोणाला द्यायची ते द्या. पक्ष हा माननीय अजितदादांचा आहे आणि अजितदादांची कार्यकर्ती म्हणून जी रोखठोक भूमिका मांडली त्याच्यासाठी जर सांगणार असतील की हे बरोबर नाही आणि हे नाही, तर मुळात एकच सांगते की सगळंच मला हवं आणि प्रांताध्यक्षांकडनं मी ते करून घेऊ शकते तर तो तुमचा लुकआउट आहे. माझ्यासारखी चांगल्या घरातनं कार्यकर्ती जी तयार होते, आम्ही घरंदाज बायका आहोत, आम्हाला अजितदादांचं नेतृत्व पाहून आम्ही स्वतःला सुरक्षित करून समाजाची सुरक्षा करण्यासाठी आलेलो आहोत. परंतु जर सातत्याने त्याच्यावर चुकीच्या पद्धतीने घाला होत असेल तर ती मानसिक परिस्थिती आम्ही ढासळून देऊ शकत नाही.
पण या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या दिवसांपासून तुमच्या नाराजीच्या चर्चा आहेत त्या सुरू असतानाच तुमची आणि खासदार Shrikant शिंदेंची भेट होणं, एका बाजूला तुम्ही काल म्हणालात की ही भेट काही कामानिमित्त होती, काही वैयक्तिक सुद्धा कामं होते, असं असलं तरी सुद्धा राजकारणात आपण जर पाहिलं तर सध्या तरी कुठल्याही पक्षातनं कुठलेही नेते इकडनं तिकडे जात आहेत, त्यामुळे अशी चर्चा आहे की तुम्ही देखील एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत देखील त्यांच्याकडनं तुम्हाला सुद्धा
निश्चित तुम्हाला सांगू का, हा विषय जेव्हा माझं प्रवक्तेपद फेरनिवड नाही करण्यात आली त्यावेळी शिंदेंची Shiv Sena, भाजप असेल, इवन तुम्हाला सांगते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची Shiv Sena, सुषमाताईंच्या अंधारेताईंच्या ह्याच्यातनं, त्याच्यानंतर काँग्रेसची सुद्धा मला विचारणा करण्यात आली ना. मुळामध्ये कालची भेट डॉक्टर श्रीकांत भाऊ शिंदे यांची खासदारीच्या कामानिमित्त होती, पण मला सांगा जर आज जे आमच्या Mahayuti पक्षात आहे ते आम्हाला विचारणा करतायत आणि जर त्यांनी आम्हाला आमच्या काम करणाऱ्या सक्षम नेतृत्वाला जर तेवढी धार दिली, तेवढा पाठिंबा दिला, तर रुपाली पाटील ठोंबरेंनी का नाही विचार करायचा? रुपाली ठोंबरे नाही त्या जागेवर कुणी असेल ना तरी विचार करणार आहे. आणि कोणत्या पक्षात काम करायचं, कोणत्या पक्षात काम नाही करायचं हा सर्वस्वी अधिकार हा आमचा त्या कार्यकर्त्याचा असतो. शेवटी दादांपायीची निष्ठा, दादांपायींचं प्रेम हे आमच्या मनात आहे आणि आम्ही ते आमच्या कामातनं दाखवलेले. खासदार सुनेत्रा वहिनी आमचं महिला सक्षम नेतृत्व आहे, परंतु सातत्याने जर चाकणकर प्रांत अध्यक्षांकडनं कुरगुड्या करणार असेल तर हे समोर आणणं गरजेचं आहे ना हो. आणि फक्त रुपाली पाटील ठोंबरे नाही, या अनेक महिला आहेत. मला काय म्हणायचंय, मी
म्हणजे काल थोडक्यात कुठली राजकीय चर्चा झाली?
नाही, राजकीय चर्चा झाली सध्या तरी झालेली नाहीये. ही निवडणूक संपू द्या, त्याच्यानंतर मग जे काही सगळे एक एक पैलू, कोणी कोणी काय काय केलं, कुणाचं चुकलं, काय चुकलं, हे मला का सांगायचंय महाराष्ट्राला.
म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुकवतो. आणि बाल स्त्री हट्ट पुढं जर इतर महिलांचं जर तुम्ही खच्चीकरण करणार असेल तर शेवटी जिथे अन्याय तिथं Rupali Patil Thombare पाठीत लात घालून उभी राहणारी कार्यकर्ते आहे, तेवढंच मला सांगायचं आहे.
रुपाली ठोंबरेंची आक्रमक भूमिका आपण पाहतोय, तर येत्या काळात हातातला घड्याळ काढून धनुष्यबाण घेतायत का आणखी काही भूमिका जाहीर करतायत हे येणारा काळच सांगेल. पण तत्पूर्वी पक्षात असलेल्या स्त्री हट्टावर त्या अगदी ठामपणे उभ्या आहेत आणि याच स्त्री हट्टामुळे त्यांचं प्रवक्तेपद गेल्यापासून त्या अत्यंत नाराज असल्याचं सुद्धा त्यांच्या एकंदरीत बोलण्यातनं जाणवतोय. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.